तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे भद्रा मारुतीला आणि आज नेमकं आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, बैल किती छान असे सुंदर सजवलेले आहेत <laughs> नवरीप्रमाणेच आणि ते बघून सगळे मुलं छान ते खुश होत आहे. आणि जाता जाता आम्हाला छानसं असं डोंगर वगैरे लागतं आहे मध्ये मध्ये. आम्ही जातो आहे भद्रा मारुती, मावसाळा आलेला आहे. हा सीन आहे मावसाळ्यामध्ये मधला. तर जाता जाता आम्हाला हे रस्त्याच्या बाजूला दिसत आहे हिरवी हिरवी झाडे आणि हे हिरवी झाडं खरंच खूप छान आहेत आणि हे बघून खरंच मन प्रसन्न होत आहे. हा दृश्य बघा आणि हा निसर्ग बघा किती सुंदर आहे. अरे वा, हे काय, इथे गाडी नक्कीच थांबूया कारण इथे भेटणार आहे माझा favourite sweet corn. Sweet corn म्हणजे भाजलेलं मकाचं कणीस. कोणी त्याला स्वीट कॉर्न बोलतं, कोणी त्याला मकाचे कणीस बोलतात आणि कोणी त्याला भुट्टाही बोलतं. तर मित्रांनो, ह्या दिवसामध्ये त्याचा आनंद तर मी तर नक्कीच घेणार, तुम्ही पण घ्या. तर जाताना आपल्या आजूबाजूच्या रस्त्यांवरती दिसतंच, खूप छोटे छोटे स्टॉल लागलेले असतात. इथे माझे मिस्टर आहेत, माझी फॅमिली आहे आणि मी पण आहे. हा आहे छोटासा दौलताबादचा किल्ला म्हणजे देवगिरी फ्रंट. तर आम्हाला जाता जाता तिथे दिसला आहे, तर मी छोटासा असाही सीन घेतला आहे. इथे मी खाते आहे मस्त स्वीटकॉर्न आणि हा खाऊन मला खूप जास्त आनंद होतो. बघा मित्रांनो, इथे सगळेजण छानसा असा आनंद घेत आहे. तर पुन्हा एकदा भेटूया आणि देवगिरी फ्रंटचा तर नक्कीच व्लॉग मी यूट्यूबला टाकणार आहे. तर माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. माझा यूट्यूब चॅनलचं नाव आहे Pallavi Bhalerao vlog, तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.